आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी घेतली विधानसभेत आमदार पदाची शपथ. नांदेड जिल्हावासियांना चिखलीकरांच्या रूपानं मंत्रिपद मिळण्याची आशा. मराठवाड्यातील राष्ट्रवादीचा मराठा चेहरा म्हणून निवडीची शक्यता. 3 वेळा आमदार आणि 1 वेळा खासदारकीचा अनुभव कामी येणार का? देवेंद्र फडणवीस व अजितदादांची जवळीक निश्चितच फलदायी ठरणार. आपलं नांदेड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक 7 डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये नांदेड जिल्ह्याचे लोकनेते, माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शपथ घेतली. नांदेड जिल्ह्याला प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या रूपाने मंत्रिपद मिळण्याची आशा जिल्हावासी यांनी व्यक्त करत आहे. संपूर्ण जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये जनतेचा थेट संपर्क असणारा नेता म्हणून चिखलीकर यांची ओळख आहे. सडेतोड आणि हजारो लोकांना प्रत्यक्ष भेटणारा, एक बेलवर फोन उचलणारा नेता म्हणून चिखलीकर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुपरिचित आहे. गत 5 वर्षामध्ये लोकसभेची भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून त्यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पराभव केला होता. तेव्हापासून ते अमित शहा व नरेंद्र मोदी यांच्याशी सुद्धा जवळीक ठेवून आहे व त्यांचे अत्यंत विश्वासू आहे. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी लोहा कंधार मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे राहून अवघ्या 10 ते 15 दिवसांचा प्रचाराला वेळ मिळून सुद्धा दणदणीत विजय मिळवलाय. दैनंदिन जनता दरबाराच्या माध्यमातून रोज हजारो लोकांशी प्रत्यक्ष भेटणारा लोकनेता म्हणून चिखलीकर यांची ओळख आहे. नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये एक मराठा चेहरा म्हणून व राष्ट्रवादीला बळकटी यावी म्हणून अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू असलेल्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांची वर्णी मंत्रिपदी लागू शकते अशी चर्चा सगळीकडून व्यक्त होते आहे. आज प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी विधानसभेमध्ये आमदारपदाची शपथ घेतली.
ताज्या बातम्यांसाठी आपलं नांदेड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.